घडवणाऱ्या कुंभार कुटुंबांची मुलाखत. एखतपूर मुंजवडी तालुका पुरंदर येथील रहिवासी असलेले कुंभार कुटुंब गेली तीन पिढ्या गणेश मूर्ती घडवण्याचे काम करतात. कुंभार मूर्तिकार म्हणजे विघ्नहर्ता. श्री गणेशाला हव्या त्या रूपात, हव्या त्या स्वरूपात घडवणारा अवलिया कलाकार. सात सप्टेंबर रोजी लाडक्या बाप्पाचे आगमन घराघरात व सार्वजनिक गणेशोत्सव मंडळात प्रतिष्ठापना करण्यात येणार आहे. त्यामुळे गणेश मूर्ती घडवण्याचे काम करणारे कुंभार कुटुंब गणेश मूर्ती रंगवण्याचे काम पूर्ण करताना दिसत आहे. अतिशय सुंदर अशा वेगवेगळ्या गणपतींच्या मूर्ती कुंभार कुटुंबांनी तयार केलेल्या आहेत. मातीच्या गोळ्याला विनायकाच्या रूपाने एकरूप करणारा कुंभार देवाला सर्वात जवळचा असावा. म्हणूनच काय तर बाप्पाची मूर्ती घडवताना त्याच्यातील कलाकाराचा मातीचा स्पर्श होताच ती माती अलगदपणे वरद विनायकाचे रूप धारण करते. अशा कुंभार कुटुंबाची आज आपण मुलाखत घेणार आहोत. नमस्ते, मी संतोष खेडेकर, आपले मत न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण एखतपूर मुंजवडीमध्ये आपण कुंभार कुटुंबियांना भेट देण्यासाठी आलेलो आहे. ते मूर्ती घडवण्याचं काम रूढी परंपरेने त्यांच्याकडे चालू आहे. आज आपण त्यांची या ठिकाणी मुलाखत घेणार आहोत. तर काका, आपला परिचय थोडक्यामध्ये आपल्याला करून द्यायचा आहे.
नमस्कार, माझं नाव प्रताप अ, कुंभार. मी मूर्ती कलाकार. अ, गणपती मूर्ती क करणं हा आमचा व्यवसाय पूर् पूर्वजापासून आहे. पिढ्यानपिढ्या आम्ही हा गणपतीचा व्यवसाय करत असतो. आम्ही जवळजवळ मला आठवतं असं तीन पिढ्यापासून मला हा अ, आठवत आहे की आजोबा पहिले गणपती करत होते, त्याच्यानंतर वडील आणि आज आता आम्ही करतो. आमच्या जन्माच्या अगोदरपासून आम्हाला हे बाळकडू मिळालेले आणि तो व्यवसाय आम्ही करत असताना खूप संघर्षाला तोंड द्यावं लागतं आम्हाला. आणि गणपती करत असताना प्रत्येक वर्षी त्याच्या मु- कच्च्या मालाचे भाव वाढलेले असतात आणि वाढलेल्या भाव ते घेऊनसुद्धा आम्हाला प प्रतिस्पर्धी बाहेरचे लोक येऊन अ, गणपती विकत असतात, त्याच्यामुळे आम्हाला त्याचा थोडा त्रास होतोच. आणि गणपती करत असताना आम्हाला संपूर्ण कुटुंब ह्याच्यामध्ये सहभागी असतं. मे महिन्यापासून जवळजवळ आम्ही तीन महिने हे गणपतीचं काम करत असतो. घरातील सगळी क म- धरले मंडळी सगळी तर आठ दहा माणसं आम्ही ही व्यवसायात तीन महिन्यापासून कष्ट करत असतो. त्या प्रमाणात अ, मोबदला मिळावा असं आमची इच्छा असते.
हा जो जो गणपती बनवता त्याला किती वेळ लागतो? म्हणजे साधारणतः एक गणपती बनवण्यासाठी किती वेळ लागतो तुम्हाला?
एक गणपती बनवण्याकरता, एक गणपती पूर्ण होण्याकरता सुरुवातीपासून तो दहा ते बारा वेळा हातामध्ये येतो. प पहिला तयार करताना तो गणपती तयार झाला की त्याला सुकावं लागतं आणि सुकल्यानंतर मग कलर पेंटिंगचं काम चालू होतं.
काका, तुमचा परिचय थोडक्यात द्या.
नमस्कार, मी हरिदास कुंभार.
हा, म्हणजे तुम्ही जे हे गणपती करता यांच्या तुमचे बंधू सख्खे तुम्ही भाऊ, कधीपासून म्हणजे कधीपासून या व्यवसायात आहात तुम्ही?
मला आठवत नसेल तेव्हापासून वडिलांच्या हाताखाली, वडिलांच्या अ, संपर्कात आहे हे काम. हे चालूच आहे म्हणजे पिढीजात.
म्हणजे हा
आम्हाला कळत नव्हतं तेव्हापासून आता हे गणपतीचं काम आम्ही बघत आलेलो आहे.
म्हणजे पहिल्यापासून तुमच्यामध्ये कला
हां, पहिल्यापासून आहे. आणि शाळा शाळेत असताना वडिलांच्या हाताखाली मदत करत होतो. शाळा शिकून कामं करून आम्ही आपलं घरात मदत करायचो. तसंच अजून परंपरा ही चालू ठेवलेली आहे आजपर्यंत.
इथून पुढे पण चालू राहील.
हां, चालू राहील, चालूच आहे.
आता जे गणपती बनवता तो साचा जो असतो तो तुम्ही स्वतः बनवता का विकत आणता?
नाही, स्वतःही बनवतो आणि विकतही मिळतात.
साचा. हा, साचा.
कारण आता मोठ्या गणपतींचे साचे असे असतात की त्यातनं क्वांटिटी तेवढी आपल्याकडनं सेल होत नाही.
हा,
त्याच्यामुळं मग तात्पुरत्या स्वरूपावर ते भाड्याने आणलेला परवडतो. त्याचा जे होणारा खर्च आहे, कमीत कमी एका मोल्डमधनं शंभर ते दीडशे गणपती निघतात. तर ते दीडशे गणपती एकाच मॉडेलचे तयार झाल्यानंतर त्याला खप मिळणं अवघड होत जातं. त्यापेक्षा मग आपण तात्पुरत्या स्वरूपावर आपली जेवढी अपेक्षा आहे की ते काढायचे ते मग तेवढ्यापुरतं आणून ते चेंज करता येते. त्याच्यामुळं मॉडेल वेगवेगळे आपल्याला मिळू शकतात.
म्हणजे गणपती साच्यामध्ये गणपती तयार झाला हे कसं काय समजतं तुम्हाला?
ते पी ओ पी प्लास्टर of पॅरिसचं timing दिलेलं असतं. काही पी ओ पी असतात ते लवकर हार्ड हार्डिंग असतं त्याचं आणि काही लेट पण असतं. मग ज्या वेळेला आपण पी ओ पी पातळ करून कास्टिंग करत असतो त्या वेळेला कास्टिंग केल्यानंतर साधारण दहा ते पंधरा मिनिटात एकदम हार्डिंग होऊन जातं ते. आणि पंधरा मिनिटं हार्डिंग झालं की तोपर्यंत एक एक काम पूर्ण करावं लागतं. एका वेळेला तीन ब्लॉक घेतले तर पहिला ब्लॉक भरल्यानंतर बाकीचे दोन ब्लॉक भरस्तवर पहिला ब्लॉक हा तयार झालेला असतो.
हा,
मग त्याच्यातला ओपन करून आपण पुन्हा त्याला कास्टिंग केलं की मग पहिले दोन भरलेले ते कडक झालेले असतात. असं त्याची ती सायकल चालू ठेवावी लागते.
त्याच्यावरून तुमच्या लक्षात.
हा गणपती जे रंगवायला तुमचं कोणता पेंट वापरता म्हणजे?
पेंट आपण अ, मग त्याचे क कलर भरपूर असतात त्याच्यामध्ये. मी मिनी कलर आहे, ऑइल पेंटचे असतात. ऑइल पेंट कलर जर दिला तर तो डार्क असतो. काही लोकांना असा फिकट कलर आवडतो. मग आपण साधे फ्लोरोसनचे कलरसुद्धा वापरू शकतो.
Water colour कॅमल.
water colour वापरतो.
एक साधारण गणपती रंगवायला किती दिवस जातात टोटल?
कॅमलचे कलर असतात.
एक साधारण
एक गण
हां
गणपती रंगवायला वेळ भरपूर लागतो, कारण ते कलर प्रत्येक प्रोसिजरप्रमाणे द्यावा लागतो.
हां बरोबर.
एक एक कलर वाळला गेला पाहिजे.
पूर्ण वाळला गेला पाहिजे.
पहिल्यांदा पूर्ण व्हाईटिंग फिनिशिंग करावं लागते. फिनिशिंगला नाही म्हणलं तर एक गणपती म्हणलं तर कसं आहे, अर्धा तास घेतो. त्याला डूब दिली जाते. डूब दिल्यानंतर त्याला बॉडी शेड, धोतर, उपरणं हे प्रोसिजरप्रमाणे द्यावं लागतं. म्हणजे एक कलर सुकल्यानंतर एकमेकात खराब होणार नाही अशा पद्धतीने ते देत चालत राहायला लागतं.
आम्ही एक एक गणपती घेतला ना तर वीस वीस गणपतीचा असा गट घेत असतो आणि एक समजा आपण बॉडी कलर देतोय तर ते वीस गणपतीचा पूर्ण बॉडी कलर देऊन घ्यायचा.
वेळ कमी लागतो.
तो झाल्यानंतर मग तो पहिला घेतलेला वाळलेला असतो. मग दुसरा कलर धोतर वगैरे द्यायला घ्यायचं किंवा शेला उपारणं ते घ्यायला, मग ते वीस जणांचं घेतलं की मग तोपर्यंत पहिला वाळलेला असतो. असं रुटीननी कलर देत चालावं लागतं.
आता हे गणपती किती फुटापर्यंत किती फुटापर्यंत बनवता म्हणजे तुम्ही कारखान्यामध्ये किती फुटापर्यंत असतं?
आम्ही एक फुटापासून तर पाच फुटापर्यंत गणपती तयार करतो.
पाच फुटापर्यंत. याची किंमत कशी ठरवता मग तुम्ही या गणपतीची?
आता ते त्याच्या उंचीवर असते, पाचशे रुपयापासून पंधरा हजारापर्यंत ग गणपतीच्या किमतीत.
हां, त्याच्या गणपतीमध्ये कोणकोणत्या गणपती बनवता म्हणजे?
गणपती मयुरेश्वर असतो, लालबागचा राजा असतो, दगडूशेठ हलवाई असतो आणि पशुपक्षावर बसणारे गणपतीसुद्धा लोकांना खूप आवडतात. म्हणजे मोरावरचा असतो, गाय गायचा म ह्याच्यातला असतो, शंखावर बसलेला असतो, उंदरावर बसलेला गणपती असतो आणि क पिवळा कलर देऊन भंडारा केलेला तो जेजुरीचा खंडोबाचं प्रतीक म्हणून तोही गणपती चालतो. असे भरपूर प्रकारची व्हरायटी असतात.
मग आता हे गणपती जे तुम्ही बनवता ते तुम्ही स्वतः सेल करता का व्यापाऱ्यांना देता का स्टॉल लावता तुम्ही?
आम्ही स्वतः स्वतः स्टॉल लावतो. हा आमचा पूर्वीपासून स्टॉल आहे नगरपालिकेजवळ, पण आम्ही व्यापाऱ्यांना सुद्धा देतो गणपती.
हां.
आत्ता सुद्धा आम्ही दोन व्यापाऱ्यांना गणपती दिलेले आहेत त्यांना.
मग आता तुम्ही पुरंदर म्हणजे स्थानिक रहिवासी आहात, तुम्ही दरवर्षी स्टॉल सासवडमध्ये लावता, त्याबद्दल तुम्हाला कोणती अडचण निर्माण होते का तिथं? काही इतर व्यापारी सुद्धा असतात, पण तुम्ही रहिवासी आहात की तुम्हाला तिथं प्राधान्य भेटतं का?
प्रत्येक वर्षी असे कितीतरी नवीन व्यापारी येतात, कितीतरी डिलीट होतात. प्रत्येकजण अनुभव घेत असतं. पण गणपतीची विक्री करणं आणि आपल्या हातनं सेवाभावी पद्धतीने आम्ही गणपती आज इथल्या नागरिकांना सासवडमधल्या ठिकाणी आमची अपेक्षा एकच आहे की इथले जे स्थानिक कलाकार आहेत आणि जे बेरोजगार लोक कामं करतात त्यांना ते प्राधान्य मिळायला पाहिजे. आजच्या युगामध्ये भांडवलशाही अशी वाढलेली आहे की लोक पैसे देऊन गणपती आणतात आणि त्या पैशाच्या जीवावरच पैसे कमावतात. त्याच्यामुळं गोरगरिबांचा विचार इथं करणारे सामान्य जनता नाही आहे असं वाटायला लागलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची की इथल्या काही स्थानिक लोकांच्या जागा राजस्थानी लोकांनी भाड्याने घेतलेले आहेत, त्यांना आपल्याला इथनं उठून सुद्धा लावता येत नाही. जी गणपतीत जे कलाकुसरण ते पाहिजे ते त्यांच्या गणपतीत बिलकुल मिळत नाही. त्या गणपतींचं वेट इतकं कमी असतं की ते विसर्जन करण्याच्या अगोदरच वाहत जातंय.
रफ माल असतो.
आणि
आपल्याला काय अपेक्षा आहे म्हणजे लोकप्रतिनिधींकडून इथल्या?
याच्यावर कुठेतरी ताळेबंद बसला पाहिजे.
मग स्थानिक कलाकारांना प्राधान्य दिलं पाहिजे.
जे डुप्लिकेट काम करणारी लोक आहेत यांना ताळेबंद बसला पाहिजे आणि स्थानिक कलाकारांना प्राधान्य दिलं पाहिजे इथल्या गावच्या नागरिकांनी, आणि त्यांना सपोर्ट केला पाहिजे, हीच एक अपेक्षा आहे.
हां, तुम्हाला कोणत्या प्रकारे म्हणजे जर तुम्ही स्टॉल लावता सासवडमध्ये तर किती ठराविक दरवर्षी म्हणजे कितीपर्यंत बिझनेस तुमचा होतो?
आपला मूर्ती ज्या प्रमाणात आपण तयार करतो त्या प्रमाणामध्ये आमचं अं, हे अं, सगळं बजेट बसतं त्याच्यामध्ये.
आता स्वतः अ, कारखान्यावरती येतात का लोक न्यायला आपल्या पुरंदर तालुक्यामधील? तुम्ही
भरपूर येतात,
भरपूर आहे.
स्वतः म्हणजे हे सर्वांना माहिती आहे म्हणायचं आहे का तुम्ही?
भरपूर येतात, माहिती आहे. हो,
मग तुमची काय म्हणजे कलाकार म्हणून तुम्ही जर अवगत राहावं की तुमची ही अपेक्षा आहे की इथले स्थानिक जे लेवलला जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी तुमचा विचार केला पाहिजे.
लो केला पाहिजे.
दरवर्षी किती मूर्ती बनवता तुम्ही?
मूर्ती आम्ही सात आठ कलाकार घरचे सगळे असल्यामुळं सातशे आठशे मूर्ती तयार होतात.
आज या ठिकाणी आपण अ, पुरंदर तालुक्यातील एखतपुर मुंजवडी या ठिकाणी मंगलमूर्ती आर्ट्स या कुंभार कुटुंबियांना आपण भेट दिलेली आहे. त्यांचा रूढी परंपरागत हा व्यवसाय आहे गणपती बनवण्याचा. हा अति अ, म्हणजे परंपरेगत त्यांनी ही कला जपून ठेवलेली आहे आणि वारसागत येणाऱ्या पिढीकडे त्यांनी ती सोपवलेली आहे. अतिशय छान प्रकारे या ठिकाणी त्यांनी माहिती एखतपुर मुंजवडी या ठिकाणी मंगलमूर्ती आर्ट्स या कुंभार कुटुंबियांना आपण भेट दिलेली आहे. त्यांचा रूढी परंपरागत हा व्यवसाय आहे गणपती बनवण्याचा. हा अति अ, म्हणजे परंपरेगत त्यांनी ही कला जपून ठेवलेली आहे आणि वारसागत येणाऱ्या पिढीकडे त्यांनी ती सोपवलेली आहे. अतिशय छान प्रकारे या ठिकाणी त्यांनी माहिती गणपतींची आपल्याला दिलेली आहे, त्याबद्दल धन्यवाद.